विजय दादा की नाही नाही नाही, स्पॉन्सर हो ह्यो आमचा. व्हिडिओ मध्ये तुलाच दाखवणार आहे मी स्पॉन्सर.
नाही,
चुमरे चुमरे बघ.
कोण?
हे बघ कसा खाते बघ, आ.
कुत्र्यासारखंच चालतो चारा बिरा.
नमस्कार मंडळी, मी अक्षय गणेश पाटील तुमचं सरच्या या व्हिडिओमध्ये स्वागत करते. कारण की आता आपण आलेलो आहे ते म्हणजे सिरिमा हॉटेल. आणि बघूया, हा बघा सिरिमा हॉटेलचा एकदम व्ह्यू चांगला आहे. आणि आपल्याला ही पार्टी दिलेली आहे, म्हणजेच आपल्याला विजयदानी या म्हणजे स्पॉन्सरशिप झालेलं आहे या पार्टीसाठी. आणि आता आपण जाणार आहेत आतमध्ये आणि बघणार आहोत काय काय ऑर्डर जाणार आहे, काय काय नाही. तर चला जाऊ आपण आतमध्ये आणि बघू. आणि या व्हिडिओमध्ये म्हणजे नुसतंच खाण्याचं असेल आणि आपल्या जरा जोकिंग असेल तर समजून जावा. तर चला मंडळी, आता जाऊ आपण आता आतमध्ये जाऊ आणि आतमध्ये गेल्यावर मी तुम्हाला दाखवते. आपण पहिल्यांदा इथं आलेलो आणि आता आपला परत एकदा इथं म्हणजे खायला आलो. तर चला आता जाऊ आता आतमध्ये. आतमध्ये गेल्यावर मी तुम्हाला दाखवते कसं सीन आहे आणि कसा नाही. तर चला जाऊ, बाय बाय. तर पहिल्यांदा आपण इथं बाईक पार्क केलेले आहेत बघा. बाईक पार्किंगसाठी पण इथं जागा आहे भरपूर. तर बघू शकता आजूबाजूला पण जागा आहे. हे बघा पार्किंग, आजूबाजूला पण पार्किंग आहे. तर इथं आपण बाईक पार्क केले आहे आतमध्येच. आणि बघा हे एंट्रन्स आहे, खूप छान आहे आणि मस्त आहे. तर बघा सिरिमा गार्डन रेस्टॉरंट. तर चला आतमध्ये जाऊ आपण आणि बघूया. तर बघा गाईस, इथे पार्टी हॉल वगैरे सगळं आहे, तर बघू शकता. आणि हा बघा पूर्णपणे नजारा बघा कसला भारी वाटते.
आता ना नको घेऊ बाबा. पाया पडते.
हा शपथ.
बेबी शॉवर तुझ्या इथंच ते.
तर काय बघू शकता इथं म्हणजे पार्टी हॉल वगैरे सगळं आहे. तर बघू शकता कसा हॉल आहे कसला नाही. पहिले आलो तेव्हा असं काही नव्हतं, म्हणजे हा दरवाजा पॅकच होता, त्याच्यामुळे आम्हाला काय समजलं नाही. आता बघा हा पूर्णपणे बघा तुम्हाला मी दाखवतोय, एकदम नीट, एक नंबर मस्त आहे. आणि बघा इथे डेकोरेशनचं काम चालू आहे. तर चला जाऊ आता आतमध्ये आणि बघू.
हे बघा, आणि बुक असेल सगळं असं मला वाटतंय, तर चला बघूया पहिले बुक आहे का नाही. काय रे, आहे का बुक आहे काय? ओ my God, बघा सगळा बुकिंग आहे, सगळा बुक आहे गाईज, बघू शकता. तर गाईज बघा बाबा स्पॉन्सर, आमचा स्पॉन्सर. हे कधी दिलंस?
मला काय ऍड करतात बस खावाला होता म्हणून.
नाही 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 नाही, स्पॉन्सर हो ह्यो आमचा. व्हिडिओ मध्ये तुलाच दाखवणार आहे मी स्पॉन्सर. तर गाईज बघा, यांनीच आम्हाला म्हणजे पैसे दिले पार्टीला. जा पोरांना सांगितलं हे घ्या पैसे ना, जा पार्टी करा जा. हा हे बघ मुशा बाबा हात मारतोय कसा. तू मुशावा हात मार, आम्ही आता खावावा ताव मारतो थांब. तर गाईज बघा, आताशी चौघ जण बसलो इथं, अजून दोघं जण तिघ जण येतात. फुल मजा येणार आहे, फक्त व्हिडिओ स्किप करू नका, मजा येईल भरपूर.
थांब, कॉल करतो.
तर गाईज बघू शकता बघा, AC लावलेली आहे इथं आणि चिल्ड. यो बघा सौगा सौगा
कोणी सांगलं हे?
सौगा सौगा.
हो, मग त्याला पण नको घेऊ, सगळ्यांना पण नको घेऊ.
देवेश मागचा व्हिडिओ काय काय
त्याला घेतील तेच नाही जास्त.
यो लाजल माणूस.
सांगतंय काय लाजायला ते काय
अरे भक्ताने चांगलाय मला व्हिडिओ जाऊ.
भक्तांनी सांगला तुला घेतला नाही तर व्हिडिओ चालेल माझी.
भक्तांनी सांगलं म्हणजे भक्तीने सांगलं.
भक्तानी. तर बघा मंडळी, अशा प्रकारे ना ऑर्डर दिलेली आहे, ऑर्डर दिलेली आहे तरी पण अजून आमचा तेच चाललं प्लॅनिंग काय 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 बनवायचं काय काय नाही. बघा
ऑर्डर बिर्डरचा नको टाकू ना, लोकांना माहितीच नाही तसं ऑर्डर आपणच देतो.
अरे लोकांना माहिती आहे रे, आम्ही ऑर्डर दिली हो, आम्ही ऑर्डर दिली, आम्ही लोकांनी दिली आम्हाला, आम्ही ते लोक देतील ऑर्डर आम्हाला माहिती आहे, पण आम्ही ऑर्डर दिली.
लोकांना माहितीच नाही ना.
बघा याचा तिघाचा बघा काय झालाय.
नाही तर मग मोबाईल इथं ठेवायला लागेल. दाखव दाखव डायरी दाखव.
कती मागवतान बघा, कती मागवतान बाबा मात्र ते ना 5-10 हजाराचा खर्च येतो आता. यो बघा निरंतर निरंतर आलाय तशी निसा बायकोशी बोलते, बाकी काय नाही. यो वीर तो बघ, त्याला बाबांनी सांगितलं बोलतोय व्हिडिओ न्यावाचा नाही तर तो तिकडच लपलाय शेतीत. यो हितेश तो बघ ऋतिक, ऋतिक पण आलाय तशी बायकोशी बाबा गपचूप गपचूप बोलते.
ऋतिक, अरे ठेव फोन, खावाचा आहे का नाही? आला जशी अंडा भुर्जीच मागते, पण आन्सर एक काही आहे ना ऑर्डर. तो सौगा सौगा बाबा गणपतींचा हात बीत भारी जोडते. बघ हाय लाजला सौगा. आ अरे मी सौगा, ते तू बोल, काय बोलते तू? सौगा सौगा, ते रेकॉर्डिंग कसले?
माणसं आहे.
अय, ते रेकॉर्डिंग काय?
झोपला.
लावू का रेकॉर्डिंग?
आयटम बोलतोय.
रेकॉर्डिंग लावू का? लावू का रेकॉर्डिंग?
तर काय बघू शकताय बघा, अजून सगळं ऑर्डर बघा, अजून काय नाही आलं आमच्याकडं. खावाला फक्त राहिली सगळी रेडी. यांचा अजून हिसाबच झालाय, कधी मारता कधी नाही. बघा मग आले आल्या डायरेक्ट पुऱ्यान घेतला रे त्याने. नाही सांगते बाबांनी बोलतो मला व्हिडिओ घ्यायला नाही सांगला ना, आता स्वतः बघ पुऱ्यान घेतलाय.
त्याच्या जास्त शेव बी होय नाही.
हे बघ, हे बघ पुऱ्यान डायरेक्ट. काय चालली माणसं आहेत,
प्रत्येकाला एक एक खाली.
हा माणसं आहेत. इथेच बघ, इथेच बघ, असं वाटतं कधी खालाच नाही.
उडू तू खा, अक्षय व्हिडिओ करू.
तू माय
नाही चना मूग.
इथेच गप रे कधी आहे.
ठेव.
अक्षय त्याचे पासवर्ड घे.
तर काय बघू शकतो बघा, मसाला पापड गायब झाला इथून. बाबा शेतीचाच फक्त एकदाच मसाला पापड दिसतोय, बाकी सगळा मसाला पापड गायब झाला. आता अजून काय येणार आहे काय नाही ते बघू.
आम्ही मात्र अरे योगा आहे ते
तर टिश्यू दे ना, टिश्यू आहेत का? हे टिश्यू दे ना माव.
त्यांनी टेबलावर मागून घेऊ.
अरे घे.
वायफायचा पासवर्ड बोललाच नाही वायफाय.
होय, मला स्कॅन दे, स्कॅन दे, स्कॅन.
तर काय बघू शकता सगळं मस्तीच्या मूडमध्ये आहे.
अरे त्या टेबलावर घे ना.
बघा सगळं आलेलं आहे मटेरियल. सगळं तुला काय पाहिजे?
ए, कोणता आयफोन होतो का?
सगळं आयफोन कर.
सगळं काय तुला कमी वाटलं तर काय सांग आता बघ सगळं.
एक बियर.
ऐ.
अरे काय ओ यो काय आहे? ते काय सूप आहे काय? हां. तर काय बघू शकता बघा सगळा मटेरियल आलेला आहे. आणि हे बघा व्हिडिओग्राफर आलेले आहे.
कांदा कोलीवाला कोण गेल मग भोसडी जाऊ.
दे मग.
सॉगाला दाखल सॉगा.
ते कोण काय टाकवतो?
काय
आणि मसाला पापड यांचा खाला.
व्हिडिओ पोस्ट करा हो.
चोरला चोरला.
व्हिडिओ पोस्ट करा म्हणजे झाले हो. किती झालं?
ए, इकडे घे त्या खाल्या.
साले तू खाशील तर तुला काय नाही बोलायचं, बार काय म्हणून नाही.
अमर असा.
थांब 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 नीट.
अक्षय लक्ष आहे मारे जेव.
थांब थांब
तर बघा गाईस, फोटो वाला बघा, फोटो वाला, व्हिडिओ वाला. यो बघा, जापनीज जापनीज फोटोग्राफर.
स्नॅप टाकतो, व्हिडिओ करतो. सोगा सोगा.
यो बघा सौगा.
त्या कधीतरी हसता त्याला ठेवा.
गाईस, नवीन वेटर आलेला आहे, सर्व करतो. तर बघा, हे घ्या, हे घ्या, बोला, हे घ्या.
वरती खोलतो तिकडं.
इथे दे चाट मसाला दे.
तर गाईस, बघू शकता बघा, डिश वगैरे भरलेली आहे सगळी.
दे, माझा हात पोचवतात ना.
तीच कधी टाकला चाट मसाला तो.
तो बघा देवेश बघा, <laughs> मसाला पापड खाते अजून सर.
ती मागं ना प्लेट मग.
तो बघा क्षितिज, असा काय करताना आठवण नाही तुला काय?
मच्छरचा भुसा खालता.
एक नंबर आहे. मी भाकरी दिला नको.
मैं हम बर्तन धोएंगे सब लोग.
हे बघा कसा खाते बघा.
चाहे कोई मच्छर नहीं सुला देगा.
व्हिडिओ आला.
ए, कडक आहे, कडक भाई भाई, कोई कडक आ रहा है.
ए, तुझा आहे ते का दिलं तू सुशील कर.
यो बघा, त्यांना कोळीवाडा खाऊन खाऊन फुगला.
नवीन माणूस, नवीन माणूस. बाजूला दाखव.
हे बघा, बाजूला आहे, हात नुसता टाकायचा बस त्याच्यात.
ठीक आहे, ठीक आहे ना?
सोगा कांद्री बिंद्री खा. आणि बघ. कांद्र्या दाखव, कांद्र्या.
यो कांतारा मग कधी हसतोय, हसका लागेल इथेच.
लय बेकार हो.
आयटम येते काय?
अरे बस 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 बस, खाली बस.
स्टेटसला काय कांतारा.
हे बघा, दादानी सर्व केलं सगळा.
खाली बस.
हे डिश दे पुढं, डिश इकडं कर.
ए इकडे बघा सगळे.
त्याला त्याला फोटो काढून.
ना फोटो ना व्हिडिओ.
ते तू अंगाना बसाचा बाजूचा माणूस दिसत नाही.
हे बघा, नवीन व्हिडिओग्राफर आला. हाय.
घे आता परत एकदा, परत घे.
हे डबल आहे डबल.
मला गेलं.
हाय.
त्या चाकऱ्या दिसत नाही.
बाजे.
100%.
हा? कोणी रस्त्याला उडवलं इकडं.
काय उरला?
तुझीच करतो का इथे शिका खातानी तर आला रे. तुला नका करू नको. मग मी खाते, तुम्ही फोटो काढा. अरे निरंतर देवीचा हात मोरला. तुला सांगतोय, ऋतिक बोलला बोलतो उठ.
पहिले हात मोरला वेळा जास्त इथं.
बडा भाई ना.
ए लांबू लांबू बडे बाय.
हे काय? कुत्र्यासारखंच खातो चारा बिरा हिशोब नाही.
त्याला माना गेलं त्याच्या खाना. बघा खा आता बरं. देवेंद्र 9 दिवस इतरीच गल्ली गल्ली पैसे काय केलं 5,000 रुपये. मुंबईची काहीतरी सुरुवात करू दे.
तुम्हाला आपण दिली नाही.
त्याने घरी
कळलं मग आता काय पण नाव नाही बोलतो.
पॅन्ट कापलेली मी शिलाई मारलेली.
तू व्हिडिओ घेणार तर काय घे.
एकच
करून घेतला पोराने.
पायाचा रेकॉर्ड मोडायचा आहे.
चेहरा बघशील
इस्त्री चालू आहे भाई तिकडं दिवसभर जमून नाही कोण इथे.
ठेव वसुली होते. जावलास ना?
5,000.
ते जावलास ना?
हा. जाऊ
ओय.
मग तो काय
त्याला स्वप्न पाडलं लागेल.
ओय, मी थांबते थांब. दिवस मला कधी गेला माहितीये काय?
10,000.
संडासला गेला होता.
पण पण पैसे टाकायला होता.
सगळे गेलेले.
तुझे इथं वर्गांचा.
तुला दादा मी समजावता
त्यांना हेच करायचं होतं तर मीच चालली.
काय
का ना करा स्वीट ना करा.
काय जेवण तुझ्या भरोसा नाही म्हणा.
काय लावतेस सांग? काय लावतेस सांग?
काय
ए तो पहिले अक्षय यार लायतच व्हिडिओ टाकू नको.
शिकला?
खपलास विषय सोडून देस.
दे जरा.
असू दे गे मेलो बघशील.
ओके, धन्यवाद. तर बघा गाईज, आपला राईस आलेला आहे. आता याच्यावरती आपला ग्रेव्ही येणार आहे. तर बघा सुशीलचा बघा.
लग्नाला माहितीच नाही.
तो काय बोलतो बघ.
एक थंडा मागवा एक.
टाक ना. होय.
सेरीमा
मला पिवायला लावलं भेटला.
काय ते?
आदरा धंदा कोण तुझा परत कर आई.
सेरीमा थंडा.
तू तर पिवाचा.
हो बघ. दोन राईस खाऊन पूर्ण हंडी.
जायला.
असा का नाही बोलत दादा, स्वतःच्या पैशाने जाऊ.
कलेजी बघा, हल्लीवाला का नाही?
बाव दे बाव दे.
भाई, एक थम्सअप हा. हाफ राईस एक.
सुशील
बाबा ऋतिक, ऋतिक चोमा.
फेमस होतोय. लग्नाच्या आधी फेमस होतोय भाई.
विजयदा असताना तर काय बोलायचं म्हणजे पुरल्या वर्षी कोण नका येऊ, फुका बिका मारायला बस करा. खाना झालंय.
देवेशला पण घे ना, आम्हाला काय घेतं ना? देवेशला का नाही घेतलं?
थांब थांब थांब, लेग पीस खाता नाही. नाही नाही नाही, घे घे घे. का?
कोण आहे तुझे?
व्हिडिओ करते.
व्हिडिओ करते पण दावरात तो.
कोण तिचं नाव काय? तेजस्विनी काय आहे तिचं नाव? नाव काय?
याच्या वर्कवाला चला मी याला वर्कवायचं आहे.
नशीब.
आता गणपती विसर्जन होता.
आता गणपती विसर्जन बघा.
त्याला गाडीवर येतात तुम्ही चांगला गाडीवर.
आलो नस तू, आलो नस तू.
आम्ही नसतो त्याला बोलू, त्याला बोलू मी लग्न बिनालाच तू विसर्जनच्या टाइमला बोलू आम्ही अजिबात नाही
काय घंटा वाजवा याच्या बहिणी आता काय काम होता डबल वाटला तर मग घास मारू का नको काय
अरे
अक्षय ठेव त्याच्यावर.
बस झाला, हे किती झाला?
पहिला काय पिक्चर बनवत असतो काय?
एवढं सीन चांगलं टाकून देते ना.
कांदा दे. दोनच घेऊ तुला मी कांदा त्याला पीस घेतोय.
लोणचा बिया
त्याला वाटलं पीस घेतो. सध्या उदवलंच.
हो वाढलाय माझा नाही तर मी तुम्हाला काय वाढला ना.
उंदीर गोल्या तरी खाऊ दे, त्या उंदीर गोल्या तरी खाऊ दे.
बाबा खाऊला.
आपला काय नाही, निर्लज्ज आहे.
येऊन निर्लज आहे.
हे आता इथं उलटी करते.
उंदीर गोळ्या निर्लज्ज सदा सुखी.
नाही मी अक्षय.
उंदीर गोल्या. अण्णा काय मी निर्लज्ज आहे. मी आता इथं उलटी करेन.
नको बोलला तरच बदलला नाही, सवय पण आहे.
इथेच कमी खा.
चुमऱ्या चुमऱ्या बघ, आवडलं जसं सगळं. हे बघ, इज्जत घालवशील.
जादू टोना.
काय नाही, आवाज ऐकत नाही तुम्ही.
सांगतोय काय? ये बघ, ये बघ, ये बघ.
सगळं धीर धर.
मेन्शन कर ना. हे बघ दूध पाटी आणि अंडा चांगला डीजे वाला.
ए, इथेच मी एवढा बोचका मारला नुसता कांद्यांचा.
बाबा बाबा चॉंबा मारते.
मेन्शन काय ते म्हणा.
बनवून ठेवतो.
यार आई रे, अरे फोन बघ त्याच्याकडे लक्ष लाव, लक्ष लाव त्याच्याकडे.
काय मग घे घे घे.
माझ्याकडे अर्धा काय
जेवला
काय?
अबे ना अक्षय ब्लॉग बनवून बनवून अक्षयने सॉंग आणि आपल्या सपोर्ट ब्लॉग बनवत.
बस.
कर. 12 हप्ते गुरुवार निघाल बाबा. मी स्टेटस ठेवा तुला.
विषय मारी दिसते
सोमवार निघल.
सोमवार निघल. ग्रेव्ही बिल हाय का ना? दे ग्रेव्ही दे.
तुझे तो काय बोलला माहितीये का? दोन तुका ठोकल्यास ना खातच कशी सत्या सांगतोय.
हे दोन दुकान.
आणि मी अजून एक घास पण नाही मारला.
तो बघ तिकडं.
हो बस काय हल्ली मारला
हा.
ही व्हिडिओ आहे.
फसतंय.
सॉगांचा आंबा मारला.
ही व्हिडिओ आहे.
दिवेश
विजयला पाठव गुगल पे चालू नाही.
काय संबंधच नाही, काय पण बोला खाते.
ए
आली लागत म्हणजे
हे बघ, ते बघ, चार्जर बघ.
या आणि तर बाजीच लावली धंद्याला.
दोन थाल्या मग
खपली असती जा सांगितलं
तीन रावण
खपली असती एक. काय बस मग मिल्या बिल्या सिल्या बिल्या घेऊन त्याच्यात तो अंडा पाठीमागं आहे.
बाबा दोन तर बोलूच नको.
ए, अंड्याच्या आईला आणखी एक खपन आहे ना, तर अंडा तीन रोट्या खपवतोय.
इथे शिके इथे बटे.
तर गाईज बघा बिल, बघा आमचा बिल किती झालाय, 4755. किती जण फक्त?
ओय, थांबा थांबा,
8 ते 9 जण.
फोटो काढू, फोटो काढू,
हे बघ आलाय दोषी तो. काय आहे रे?
फोटो काढू.
उंदीर गोल्या. उंदीर गोल्याच खाऊन खाऊन दम लावला त्यांनी. हे बघ उंदीर गोल्या, सौगा बघ पाठी उंदीर गोल्या.
आहे आहे.
इथे बघ.
विजय दादा की.
पाणी दे, दे पाणी दे.
लवकर लवकर.
एवढा पट्टा साईड खावाचा नाही.
बघ, बघ, बघ.
जा.
तर काय बघू शकता बघा, सगळा खाऊन झाला, सगळा झाला, बिल दिला, सगळा दिला, तर याचा फोटोच संपत नाही बघा. हे शाहरुख खान, <laughs> शाहरुख खान. आता निरंतर जाईल. हा.
म्हणून गौलू नाही होत आपल्याला.
देवेश बोलतो कसा फोटो काढते माहिती झाला बोलतो. कारल्याला बोलतो देवेश कसा बोलतो फोटो काढतोय ना बोलतो माहिती झाला बोलतो.
गांधी नको राखू.
हे झाला.
कोण घेणार कॅमेरा? देवेशच्या पोटावर पाय ठेवणार.
काय सगळा घे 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 खा.
भाऊबन झोपलं. जागा घे,
तर काय अशा प्रकारे आहे ना आपण मस्त इकडे सगळा खाल्लेला आहे आणि खूप भारी वाटलंय. बघा इथं I love Sirima, Sirima I love you, हे I love Sirima. तर तुम्ही बोलत असे बघा बरं की बॉट बिट सगळं घेऊन चालू.
ते बघ, तांदूळ वगैरे घेऊन चालला.
तर बघा ते बघा दिवाळीच्या गोळ्या घेतल्या. दिवाळीच्या गोळ्या दाखव. हो दिवाळीच्या गोळ्या दाखव, दिवाळीच्या गोळ्या.
उंदीर गोळ्या सगळ्या मिक्स झाल्या तरी चालतील उद्या.
तर बघू शकता मी पण घेतलेले आहेत, दाखवतो तुम्हाला. हे बघा उंदीर गोळ्या, दिवाळीच्या गोळ्या.
दिवाळीच्या या कांद्र्या आहेत, कांद्र्या.
हे बघा दिवाळीच्या कांद्र्या, भारी. सगळं पाहिजे काय? हा बस.
नो बस.
तर मंडळी व्हिडिओ कशी आहे कशी नाही सांगा मला आणि नक्कीच कमेंट मारा. जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओ स्किप करू नका. तर चला मंडळी भेटू आपण नवीन एका व्हिडिओमध्ये. तर ओके, व्हिडिओ आवडले असेल तर नक्कीच सांगा. तर चला बाय बाय.